सोलापूर जिल्ह्यातील सीना नदीला पुन्हा एकदा पूरस्थिती निर्माण झालेली आहे. प्रचंड प्रमाणात पाणी या सीना नदीच्या पात्रात सोडलेलं आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. त्याचबरोबर नदीकाठचे जे लोकवस्ती आहेत त्यांना देखील सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. महापूर काहीच्या प्रमाणात ओसरल्यानंतर जे लोक होते स्थलांतरित झालेले ते घराकडे परतत होते. आपल्या घरात जे चिखल झालेला आहे त्याची साफसफाई करताना आपल्याला पाहायला मिळत होते. परंतु पुन्हा एकदा सीना नदीला पूर येता आल्यामुळे हे नागरिक परत एकदा स्थलांतरित झालेले आहेत. त्यांची जनावरे देखील ते घेऊन गेलेले आहेत. आत्ता आपण सध्या सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर असणाऱ्या लांबोटी पुलावर आहात. आपण पाहू शकता या ठिकाणी <coughs> प्रचंड असं पाणी या सीना नदीच्या पात्रातून वाहताना दिसतंय. त्या जे पिके रिकामी झाली होती ती आता पुन्हा एकदा पाण्याखाली गेलेली आहे आणि लांबोटीचा जो ब्रिज आहे त्याच्यावरून सध्या ही वाहतूक सुरू आहे आणि प्रशासन काय निर्णय घेतं याकडे आता जे वाहनधारक आहेत त्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. परंतु अद्याप या पुलावरून वाहतूक सुरू आहे. BCC न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.